रात्रीस खेळ चाले, नवनीत राणांवर टीका करताना संजय राऊत यांची जीभ घसरली. जे घाबरले ते पळाले, ते गद्दार झाले. पळपुटे करणाऱ्यांचा कधीच इतिहास लिहिला जात नाही. आम्ही गुजरातसमोर झुकणार नाही. हा विकणारा महाराष्ट्र नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. कधीच हा महाराष्ट्र मोदी शहांपुढे गुडघे टेकणार नाही. 56 इंचाची छाती महाराष्ट्रात नाही तर लडाखमध्ये दाखवा, अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्याला भेटीसाठी 8-8 दिवस वेटिंगवर ठेवलं जातं. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एवढा लाचार आहे, रोज उठतो आणि दिल्लीला जातो, अशी टीका संजय राऊत यांनी केली. राज्यात मविआचं जागावाटप झालेलं आहे. अमरावतीचे विदर्भाचं नाक आहे. अमरावतीची एक संस्कृती आहे. अमरावतीची प्रतिष्ठा 5 वर्षात महाराष्ट्र आणि दिल्लीत धुळीस मिळाली आहे. छाताडावर मोदी नावाचा जो राक्षस बसलेला आहे त्याला खाली ओढण्यासाठी नवनीत राणाचा पराभव केला पाहिजे. मला लोक उगाच म्हणत नाहीत, 100 दाऊद एक राऊत, अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे.
ही लढाई देशाची आहे. ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र, ही लढाई मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे, ही लढाई मोदी विरुद्ध शरद पवार, ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.